नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi knowledge hub या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पुण्याजवळ असलेल्या दहा किल्ल्यांची सफर करणार आहोत. हे किल्ले आपल्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक धरोहरांचे प्रतीक आहेत आणि या किल्ल्यांचा प्रवास तुमच्यासाठी एक अविस्मरणीय अनुभव ठरेल. चला तर मग सुरू करूया. नंबर एक, सिंहगड किल्ला. सिंहगड किल्ला पुण्याच्या दक्षिणेकडील प्रसिद्ध किल्ला आहे. हा किल्ला तेराव्या शतकात आहे आणि मराठा साम्राज्याच्या इतिहासात महत्त्वाचा आहे. सिंहगडावर चढाई करताना तुम्हाला सुरेख निसर्ग दृश्यांचा आनंद घेता येईल. नंबर दोन, पुरंदर किल्ला. पुरंदर किल्ला पुण्यापासून थोड्याच अंतरावर असलेला ऐतिहासिक किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनात पुरंदर किल्ल्याचा विशेष स्थान आहे. या किल्ल्यावरून तुम्हाला पुण्याच्या परिसराचे सुंदर दृश्य पाहता येईल. नंबर तीन, तिकोना किल्ला. तिकोना किल्ला हा एका तीन कोनाकार शिखरावर असलेला किल्ला आहे. इथून आपल्याला सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि आसपासच्या धरणांचे अप्रतिम दृश्य दिसते. हा किल्ला ट्रेकिंगसाठी एकदम परफेक्ट आहे. नंबर चार, लोहगड किल्ला. लोहगड किल्ला पुण्याजवळील एक अतिशय प्रसिद्ध किल्ला आहे. किल्ल्याच्या शिखरावर असलेले दरवाजे, बुरुज आणि भव्य किल्ला स्थापत्यकला आपल्याला आश्चर्यचकित करेल. नंबर पाच, तुंग किल्ला. तुंग किल्ला हा एक छोटासा आणि सुंदर किल्ला आहे. तोरणा किल्ल्याच्या जवळ असलेला हा किल्ला एक आव्हानात्मक ट्रेक आहे, पण चढाई केल्यानंतर तेथून दिसणारे निसर्ग देखील मंत्रमुग्ध करणारा असतो. नंबर सहा, रोहिडा किल्ला. रोहिडा किल्ला एक ऐतिहासिक किल्ला आहे जो पुण्याच्या पश्चिम दिशेला स्थित आहे. किल्ल्याच्या शिखरावर असलेले ऐतिहासिक अवशेषांमुळे तो एक उत्तम पर्यटक स्थळ बनलेला आहे. नंबर सात, तोरणा किल्ला. तोरणा किल्ला हा एक महत्त्वाचा किल्ला आहे जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत अत्यंत महत्त्वाचा ठरला. किल्ल्याच्या शिखरावर जाण्याचा अनुभव आणि येथे असलेले ऐतिहासिक अवशेष हे आपल्याला इतिहासाची चांगली ओळख करून देतात. नंबर आठ, केंजळगड किल्ला. केंजळगड किल्ला म्हणजे एक अत्यंत शांत आणि दर्शनीय किल्ला. किल्ल्याची वास्तुकला आणि शिखरावरून दिसणारे निसर्ग यामुळे हे ठिकाण ट्रेकरसाठी एक आदर्श स्थळ बनले आहे. नंबर नऊ, कोरीगड किल्ला. कोरीगड किल्ला पुण्यापासून जवळ असलेला एक छोटा पण आकर्षक किल्ला आहे. किल्ल्यावरून सह्याद्री पर्वताच्या सुंदर दृश्यांचा अनुभव घेता येतो. ट्रेकरसाठी एक आव्हानात्मक पण मनोहारी स्थळ आहे. नंबर दहा, शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ला पुण्याच्या उत्तरेस स्थित असलेला किल्ला आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. किल्ल्यावर असलेल्या स्मारकांमुळे या किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व अधिकच वाढलं आहे. तर मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला पुण्याजवळ असलेल्या या किल्ल्यांची माहिती आवडली असेल. तुम्हाला कोणता किल्ला सर्वात जास्त आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.